महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पोलिसांना ते बांगलादेशी नागरिक असल्याची पक्की माहिती मिळाली होती, पण त्यांच्याकडील कागदपत्रे पाहून ते तर भारतीय नागरिक असल्याचं दिसून येत होते. शेवटी त्यांच्यातील पुरुषाकडील मोबाईल सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत धायगुडे यांनी घेतला. मोबाईलच्या गॅलरीची पडताळणी केल्यावर त्यांना ते बांगलादेशी असल्याचा पुरावाच मिळाला. मुनीर हुसेन असं नाव असताना टिंकू चौधरी असं नाव धारण करून पत्नीसह लॉजमध्ये मजुरी करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना चाकण पोलिसांनी पकडलं आहे. ते बनावट आधार कार्ड आणि मतदान कार्ड बनवून भारतात राहत होते. टिंकू चौधरी उर्फ मोनीर हुसेन, खादिजा खातून अशी त्यांची नावे आहेत. याबाबत पोलीस हवालदार सुनील बबन शिंदे यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत धायगुडे यांनी पोलीस हवालदार सुनील शिंदे, पोलीस अंमलदार रेवणनाथ खेडकर, उद्धव गर्जे, उषा होले यांना मेदनकरवाडी परिसरात बांगलादेशी नागरिकांची माहिती काढून कारवाई करण्यास सांगितले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत धायगुडे यांना एका लॉजिंग येथे बांगलादेशी पती पत्नी कामाला असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तिथे जाऊन लॉजमध्ये काम करणाऱ्या कामगारांना बोलावलं तेव्हा एकानं टिंकू चौधरी असे सांगून आधार कार्ड दाखवलं. महिलेने तिचे नाव खादिजा खातून असल्याचं सांगून मतदान कार्ड दाखवलं. त्यांच्याकडील कागदपत्रावरून दोघेही भारतीय वाटत होते. तेव्हा सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत धायगुडे यांनी टिंकू चौधरी यांचा मोबाईल घेऊन त्याची पडताळणी केली. त्यात ए आठशे ऐंशी हा बांगलादेशचा कोड असलेल्या वेगवेगळ्या मोबाईल नंबरवर फोन केल्याचं दिसून येत होतं. तसेच मोबाईल गॅलरीमध्ये Government of the People's Republican of Bangladesh या नावानं I card मिळालं. त्यावर टिंकू चौधरी नाव सांगणाऱ्याचा फोटो होता आणि त्यावर मोनीर हुसेन, जन्मतारीख आठ मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव असं होतं. दुसऱ्या कार्डवर मिस खादिजा खातून, जन्मतारीख एक एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव असं होतं. हे पाहिल्यावर दोघांनी आम्ही बांगलादेशी नागरिक असल्याची कबुली दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.